नमस्कार, मी लीना कांडेकर, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. अहमदनगर शहरातील स्थानिक नागरिकांना MIDC मधील कंपन्यांमध्ये रोजगार उपलब्ध व्हावा या मागणीकरता आदर्श जनरल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
अहमदनगर शहरातील स्थानिक नागरिकांना MIDC कंपन्यांमध्ये रोजगार उपलब्ध व्हावा या मागणीकरिता आदर्श जनरल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. MIDC विविध कंपन्यांमध्ये परप्रांतीय कामगारांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. नगर MIDC कंपन्यांमध्ये स्थानिक कामगारांना प्राधान्य देण्यात यावे अशी मागणी आदर्श जनरल कामगार संघटनेच्या वतीने संबंधित यंत्रणेकडे वेळोवेळी करण्यात आली. मात्र या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याने MIDCतील कंपन्यांमध्ये स्थानिक कामगारांना प्राधान्य मिळावे या मागणीकरिता संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात स्थानिक कामगार मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. स्थानिक कामगारांना कंपन्यांमध्ये प्राधान्य दिले नाही तर संघटनेच्या माध्यमातून MIDC बंद पाडू असा इशारा आदर्श जनरल कामगार संघटनेच्या वतीने यावेळी देण्यात आला.
संघटनेचा, आदर्श कामगार संघटनेचा, कामगारांना न्याय, कामगारांना न्याय. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. संघटनेचा, आदर्श कामगार संघटनेचा. की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची खऱ्या अर्थाने दखल येत्या 8 दिवसामध्ये प्रशासनाने घ्यायला पाहिजे होती, परंतु कुठल्या प्रकारची दखल नाही घेतल्यामुळे ठरल्याप्रमाणे हा मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण सर्वांनी या ठिकाणी आणलेला आहे. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व संघटनाचं आणि सर्व तमाम कामगारांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. परिस्थिती अशी झालेली आहे, हे जिल्हा प्रशासन आता जाड कातड्याचं निर्माण झालेलं आहे. नगरची MIDCचा विकास ज्या पद्धतीने झाला, नगरची MIDC ज्या वेळेस स्थापन झाली तेव्हापासून आज मी जिल्हाधिकारी साहेब यांना सांगू इच्छितो की MIDC स्थापन झाल्यानंतर जो रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी नगर जिल्ह्यामधला, नगर शहरामधला संपायला पाहिजे होता, परंतु तसा न होता तो प्रश्न मोठ्या प्रमाणात असा डोंगर उभा करून उभा राहिलेला आहे. त्याला जबाबदार MIDCतील संबंधित विभागाचे अधिकारी आणि प्रशासन आहे की MIDC जे आपण भागामध्ये करतात, आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही आमच्याकडून घेतात, कवडी मोलाच्या भावाने आम्ही त्या राबणाऱ्या कष्टकऱ्यांच्या जमिनी आपल्याला विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ती जमीन आपल्याला देतो. त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं जातंय की तुमची जमीन आम्हाला द्या. जमीन दिल्यानंतर इथं छोटे छोटे उद्योग सुरू होतील. उद्योग सुरू झाल्यानंतर या भागातला जो काही सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना रोजगार मिळेल अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं. आणि आश्वासन दिल्यानंतर आम्ही ती आमची जी काळी माती आहे ती आम्ही आपल्याला देतो. परंतु ज्या पद्धतीने ठरायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडायला पाहिजे होत्या, ज्या पद्धतीने सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न मिटायला पाहिजे होता तो या खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिटलेला नाहीये. म्हणून जिल्हाधिकारी साहेब, आम्ही आपल्याला या संघटनेच्या वतीने सांगू इच्छितो की नगर MIDC मध्ये जे काही उद्योग आहेत, जे कारखाने आहेत, त्या कारखान्यामध्ये आपण महाराष्ट्रातील नागरिकांना आणि स्थानिक नागरिकांना त्या ठिकाणी काम न देता आपण बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी या कंपन्या काम देत आहेत. आमचा स्थानिक असलेला बेरोजगार त्या ठिकाणी हमाली सुद्धा त्याला मिळत नाही, अशा प्रकारची अवस्था नगरच्या MIDC मध्ये झालेली आहे. म्हणून आमची तमाम संघटनेच्या वतीने आपल्याला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये जर आपण हा प्रश्न सोडवला नाही, स्थानिक लोकांना जर त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला नाही तर आम्ही MIDC बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्याला या ठिकाणी सांगतो.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.